टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन दादा बोलताय का?
हो, बोलतोय.
दादा, मी आहे ना छत्रपती संभाजीनगरचा आहे.
बर.
मी मुंबईला कामाला होतो. तिथल्या एक कॉन्ट्रॅक्टरनी ना आम्हाला आहे ना इकडं गुजरातला भुजमध्ये टाकलेलं आहे कामासाठी.
काय नाव तुझं?
अडाणीचा विशाल मोहीन म्हणून आहे.
विशाल मोहीम.
वैजापूरचा. हो.
विशाल मोहीम का मोहीन?
मोहीन, मोहीन.
मोहीम.
मोहीन, MOIN.
अच्छा, मोहीन ना.
हां.
विशाल मोहीन, बर. प्रॉपर संभाजीनगरचा आणि पुण्यामध्ये काम करतोय का?
हां, तर हा, नाही नाही, मुंबईमध्ये ना, मुंबईमधून आम्हाला एका कॉन्ट्रॅक्टरनी इकडे टाकलेलं आहे गुजरातला.
गुजरातला?
हो.
कुठली कंपनी आहे?
ते अडाणीची सोलार पॉवर प्लांट आहे ना.
अडाणी सोलार पॉवर.
हां.
बर.
मग तिथं तिथं कामाला टाकलेलं आहे आणि ते मुंबईचे जे म्हणजे हे कॉन्ट्रॅक्टर ते आमचं पेमेंट पण देत नाही आहे, कॉल पण उचलत नाही.
कॉल पण उचलत नाही आणि पेमेंट पण देत नाही.
हां.
हम्म.
दादांना फोन केला होता, दादांनी ते आपले ऋषी बाबा माहिती ना, याचे मुंबईचे,
हम्म. हम्म.
त्यांचा नंबर दिला होता. मग ते थोडे त्यांचं ते म्हणे जेलचं काम चालू आहे म्हणे माझ्यावर, केस आहे म्हणे माझ्यावर, त्याच्यामुळे नंतर कॉल कर.
कुठल्या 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 दादाला फोन लावता?
आपले तानाजी दादांना.
कुठल्या नंबर?
दादाचा नंबर का?
हम्म.
शेवट 302 आहे ना.
अच्छा अच्छा, दोन वेळेस 302.
हां.
बर.
हां, त्यांच्यावर फोन लावला त्यांनी, मग त्यांचा नंबर दिला होता, पण ते म्हणे माझ्यावर केस चालू आहे म्हणे, म्हणून नंतरून फोन कर म्हणे मला.
आणि माझा नंबर कोण दिला?
मी याच्यावर बघितला ना फेसबुकवर.
बर.
हां.
काय हरकत नाही. मुंबईमध्ये काम करतो तेव्हा पेमेंट किती होते?
पेमेंट तिचं माझं 15 होतं.
15. मग तिथून गुजरातला टाकण्याचं काय कारण?
म्हणजे इकडं काम त्यांनी हे घेतलं होतं ना कॉन्ट्रॅक्ट,
हम्म.
मग ते इकडं मुलं कमी होते, मग इकडं टाकलं होतं आम्हाला.
हम्म.
मग म्हणजे मुंबईला दुसरीकडं होतो मी, मग त्यांचं कॉन्टॅक्ट वगैरे झाला आणि मग त्यांनी इकडं टाकलेलं.
हम्म. हम्म.
मग ते आता कॉल पण उचलत नाही आणि मग पैसे पण टाकत नाही.
हम्म.
भाषीचं लग्न आहे माझ्या, 15 तारखेला घरी जायचं होतं.
बर.
म्हणजे 15-20 जण आहे, त्यांचे बी पैसे टाकत नाही कोणाचे.
हम्म.
हां, खोटं बोलून टाकलेलं आहे आम्हाला इथं.
खोटं बोलून?
म्हणजे हो, म्हणे नटा फिट करायचे म्हणे फक्त, आणि इथं येऊन 80-80 किलोचे म्हणजे ते मोठाले पाईप वगैरे सगळे उचलायला लागले.
हम्म. बापरे.
माझे वडील नाही, एक तर वडील, घरची जिम्मेदारी माझ्यावर आहे सगळी.
बर.
ते पेमेंट पण देत नाही.
हम्म.
पेमेंट पण देत नाही.
नाही.
आणि पहिले करताना, पहिले काम करताना बोलला हे करायचं ना ते दुसरे कशाला.
माहिती नव्हता ना दादा आम्हाला. मदत करा ना दादा तेवढी पेमेंट.
काय ना समोरच्या व्यक्तीचं?
हां,
त्या व्यक्तीचं नाव काय?
योगेश किरवे म्हणून आहे एक आपला हे नाव आहे त्याचं, काय म्हणता, विकास वाढते.
हे दोन्ही कोण व्यक्ती?
दोन्ही म्हणजे एक योगेश म्हणून तो मेन आहे आणि विकास वाढते त्याचा पार्टनर आहे.
मग मेन कोण आहे याच्यामध्ये?
हा, योगेश आहे.
योगेश.
हां, योगेश किरवे.
कुठला आहे तो?
ते पुण्यामध्ये आहे, त्यांचे म्हणजे फॅमिली वगैरे पुण्यामध्ये आहे.
त्याची फॅमिली पुण्यामध्ये आहे.
हो.
आणि तुम्हाला तिथून तो काय ठेकेदार आहे का कॉन्ट्रॅक्टर आहे का कोण आहे?
कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी डायरेक्ट इथला कॉन्ट्रॅक्ट घेतला होता.
मग तुम्हाला असं फसवून तिकडे पाठवले, पेमेंट का देत नाही मग?
काय माहीत नाही दादा.
माझा कुठून बोलतोय तो?
मी गुजरातमध्ये आहे इकडं.
गुजरातमध्ये कुठे?
इकडून येई भुजमध्ये.
हां,
भुज, भुज, कच्छ भुज.
किती जण?
हां,
किती जण आहे तिथं?
20-22 जण आहेत.
20-22 जण.
हो.
20-22 जणांचं पेमेंट देणार आहे का?
नाही देते, एक रुपया पण देत नाही.
20-22 जणांचं पेमेंट देणार आहे का?
नाही देतच नाही ना ते. एकाचं पण पेमेंट दिले.
अरे मी काय म्हणतोय, तुझ्या एकट्याचं द्यायचं आहे का 20-22 जणांचं द्यायचं आहे?
आम्ही 3-4 जण आहे आपले मराठी.
अरे दाद्या, मी काय म्हणतोय, जे कॉन्ट्रॅक्टदारांनी पाठवले ते पुण्याच्या, तुम्ही तुझे एकटं काही पेमेंट द्यायचंय का 20-22 जणांचं द्यायचंय?
म्हणजे आम्ही 4-5 जण, 5 जणांचं घ्यायचं आमच्या.
मित्र
हां.
ऐक ना बाबा, माझं बोलणं तुला समजत नसेल तर आणखी एकदा सांगतो तुला मी. तुझ्या एकट्याचं पेमेंट देणार आहे का सगळं तुझ्यासोबत जे व्यक्ती 20-22 जण त्याचं देणार आहे?
ऐकू नाही येते दादा.
ऐकू नाही येत तुला? हॅलो हॅलो,
हां, हॅलो.
येतो का आवाज तुला आता?
हो.
अरे मित्रा, तुझ्या एकट्याचे पेमेंट देणार द्यायचं आहे का सगळ्यांचं द्यायचं आहे?
आमचे 5 जणांचे द्यायचे फक्त, म्हणजे आम्हाला जायचं आहे घरी.
म्हणजे सोबतचे कुठले पोरं?
ते मुंबईचेच आहेत.
हॅलो.
मुंबईचे आहे दादा ते.
आणि ते दुसरे 20-22 जण म्हणतोय ते कुठले आहेत?
ते UP बिहारचे.
UP बिहारचे. बरं, मग आता जे आपले महाराष्ट्रामधले 4-5 जण आहेत त्याच्यासाठी बोलतोय का तू?
हो.
बरं, पाचही जणांचं नाव काय?
हां.
तुझे पाचही मित्राचे नाव काय महाराष्ट्रातले?
एकाचं नाव योगेश आहे. हॅलो.
बोल बोल, ऐकतोय मी.
एकाचं नाव शैलेश आहे, एकाचं नाव समीर जाधव आहे.
बर.
एकाचं नाव हे आपलं काय नाव आहे, सुशील आहे.
बर.
एवढे 4 जण आहेत.
बर. सुशील. बर, ठीक आहे. सांग नंबर मला त्याचं, जे पेमेंट देणार व्यक्ती पुण्याचं.
का? Yogesh. 98
Hello.
98
98
92
92
96
96
28
28
46.
46. नाव काय, नाव काय याचं?
हां. योगेश किरवे.
योगेश खिरवे. तुम्हाला तुम्हाला कोणाला ओळखतोय ना?
हां.
तुमच्या मुलामध्ये कोणाला ओळखतोय म्हणलो तो योगेश खिरवे?
मला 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 विशाल, विशाल मोहीन.
नाव काय तुझं? विशाल मोहीन का?
हो.
हॅलो, विशाल मोहीन आणि विशाल खिरवे का?
हां. नाही, विशाल मोहीन आणि शैलेश किरवे. वानखेडे.
शैलेश खिरवे आणि विशाल
नाही, विशाल मोहीन आणि शैलेश वानखेडे.
शैलेश वानखेडे तुमचं नाव का?
हा, आणि विशाल मोहीन आहे.
विशाल
मोहीन.
अच्छा, आणि जे पुण्यातल्या मुलाचं नाव काय त्या?
त्याचं का म्हणजे कॉन्ट्रॅक्टरचं ना, योगेश किरवे.
अरे दादा, योगेश काय विशाल?
नाही, योगेश किरवे त्याचं नाव आहे कॉन्ट्रॅक्टरचं, ज्याचा नंबर दिला.
बर, एक मिनिट चालू राहू, थांब.
हो.
किती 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 पेमेंट आहे?
आमचे 20-20 हजार रुपये. 20,000 माझे,
बोलत आहे.
एक एक जणाची किती किती पेमेंट आहे?
यांचे दोनाचे 22-22 हजार.
प्रतीक्षा करू शकता.
हा.
अरे, एक एक मुलाची पेमेंट किती किती आहे म्हणलो?
नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता. आपने जिस व्यक्ति को कॉल किया वो अभी दूसरे कॉल पर
यांचे 22-22 हजार आहे, माझे 20,000 आहे.
22-22 हजार आहे आणि एकाचे 20,000 आहे का?
व्यस्त है. कृपया प्रतीक्षा करें
हो.
किती दिवस काम केलं तुम्ही?
या कुछ समय पश्चात प्रयास करें.
एक महिना.
The person you have called is speaking to someone else.
बर, आणि तो विशाल खिरवे कुठला आहे Proper?
You can wait or call again later.
नाही, विशाल नाही, Shailesh, हे
ज्या
योगेश.
योगेश किरवे. योगेश
कुठला आहे प्रॉपर?
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात.
पुण्याचा आहे. पुणे पुणे.
प्रॉपर पुण्यातला आहे का?
हो.
बरं बरं, बिझी दिसतो त्याचा फोन.
हो.
थांब, तुमचं कोणाचाही फोन उचलत नाही का तो?
नाही सर, मला ब्लॉक करून दिलेलं आहे दादा.
कशाबद्दल?
काय माहिती, पैसे मागतोय ना म्हणून ब्लॉक करून दिलेलं आहे.
आणि दुसऱ्या दुसऱ्या पोरांच्या नंबरला फोन करायचे ना.
नाही, ते कोणाचंच नाही उचलत आहे ना.
बर. आणि तुमचं खाणं राहणं कोणाकडं?
हां, ते फक्त रात्री पैसे टाकून देतात ते सुपरवायझरच्या अकाउंटमध्ये. मी म्हणजे इथलाच आहे ना कामामधला मुलगा, त्याच्या अकाउंटवर बस टाकून देत्या आणि त्याचा कॉल पण नाही उचलत, कोणाचाच नाही उचलत.
फक्त खाण्यासाठी राहण्यासाठी तेवढे पैसे पाठवून देतो.
हा,
बर. मग असल्या फ्रॉड माणसाकडे कामाला जायचं नाही की रे.
आहे. ती सध्या इतर कुणाशी बोलत आहे.
माहिती नव्हतं दादा,
आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता.
एक तर असे फ्रॉड माणसं असतात, तुम्ही अगोदर पहिले विचार करायचं. लय हरामखोर लोक आहेत ते, येड्यात काढतात, गोड गोड बोलून तुम्हाला पाठवतात.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी तो
माहीत नाही दादा तसं मला वाटलं म्हणून मग.
तर योगेश खिरवे कुठला माहीत नाही तुला?
योगेश खिरवे पुण्याचा आहे ना.
प्रॉपर पुण्यातला आहे का?
हा, आणि एक विकास म्हणून पण आहे, विकासचा नंबर देऊ का?
विकास हा कोण आहे?
हा, त्याचा पार्टनर आहे.
सांग विकासचा.
हा, ठाण्या, त्याचा नंबर का?
सांग त्याचा.
हा ठाण्याचा आहे विकास वळसे.
77
77
18 07
07.
95 78.
तुम्ही प्रॉपर कुठल्या कुठले कुठल्या जिल्ह्यातलं प्रॉपर?
हे ठाण्याला आहे राहायला, त्याची फॅमिली वगैरे.
तुम्ही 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 कुठले कुठले म्हणलो?
मी वैजापूर आहे ना, छत्रपती संभाजीनगरमधलं.
संभाजी. आणि दुसरे पोर आणखी दुसरे तुझ्यासोबतचे?
मी ठाण्याचा आहे.
तो ठाण्याचा आहे शैलेश.
हा, आता जे नंबर दिला त्याचा ते कुठला आहे?
तो ठाण्यालाच राहायला आहे.
काय नाव आहे त्याचं?
हा, विकास वाढते.
विकास वाढते का?
हो,
चल राहू दे. विकास वाढते आणि योगेश खिळवे. काय नाम केलं?
विकास वाढते.
विकास वाढते.
हो,
हा पण उचलत नाही बघ फ्रॉड.
तो पण नाही उचलत आहे.
हे सगळे 12 झवलीचे आहेत का आई झवडे? हा,
काय माहिती दादा,
असल्या झवाड्यांकडे कामाला जायचं नाही तुम्ही ना. पुण्यात का
आपण ज्या व्यक्तीस
माहीत नव्हतं दादा.
थोडे कंपनी का रे?
कॉल
हा, तुम्हाला कळत नाही का तेवढं? पुण्यात का थोडे कंपनी का काम करायला? असले आई झवाड्यांकडे जायचं नाही ना. बघ आई झवाडा फोन उचलतो का बघा.
एक अजून एकाचा नंबर देऊ का? त्यांच्याच पार्टनर आहे, 4 जण पार्टनर,
सध्या व्यस्त आहे.
हा,
4 जण पार्टनर आहे ते.
4 जण पार्टनर आहे ते.
हो, टाकू का अजून?
मग हे काय सगळे एकमेकावर टोलाटोल एकमेकावर ढकलत असेल. असल्या फ्रॉड माणसाकडे जायचं नाही ना.
हो,
आता काय करणार? पैसे नाही दिल्यावर काय करणार तुम्ही?
काय माहीत नाही दादा आता.
हॅलो,
हां दादा.
असल्या चोरट्या माणसाकडे जायचं नाही ना. आता काय करणार तुम्ही आता?
काय कळत नाही दादा, पैसे पण टाकत नाही आहे, काहीच नाही.
तुला फोन करतोय, माझ्याकडून जेवढं होईल तेवढं प्रयत्न करतोय मित्रा. समोरच्या व्यक्तीचा फोनच लागत नाही तर मी पण काय करू शकतो त्याच्यामध्ये? हा, फोन उचलत नाही, प्रत्युत्तर देत नाही, मला काय बोलायचं त्यामध्ये?
हो.
हा,
त्यांच्या ठाण्याचा ऑफिसचा नंबर आहे, म्हणजे ॲड्रेस आहे दादा.
ऑफिसचा नंबर घेऊन काय करायचं रे?
दादा ॲड्रेस.
आपण कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे.
ॲड्रेस घेऊन मी कंप्लीट करू जाऊ जाऊ मी मुंबईला?
आपण प्रतीक्षा करू शकता.
हां दादा.
ॲड्रेस घेऊन जाऊ मुंबईला मी कंप्लीट करायला?
नाही दादा,
हां, बघतो माझ्याकडून आणखी एकदा ट्राय करतो, बघतो थांब.
त्याचा फोन आलेला होता दादा मला आत्ता.
व्यक्तीस.
आता तुला केले का? हां, तुझी हां ट्रू कॉलर बघितलं असेल माझं नाव म्हणून फोन केला असेल तुला बघ.
हो, लावू का?
The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line.
Hello,
Hello.
Yogesh Shirve बोलतोय का?
हां हां बोलतोय.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां हां बोला ना साहेब.
काय हो, महाराष्ट्राच्या पोरांना तुम्ही तिकडे गुजरातला पाठवता कामाला आणि त्यांचे खाण्याचं राहण्याचं वांद, त्यांना जगण्याचं वांद. प्रत्येक नंबरवर तुम्हाला फोन करायला सगळ्यांचा नंबर तुम्ही ब्लॉकमध्ये टाकायला, हे चुकीचं आहे ना?
कोण बोललं तुम्हाला?
आता ते पोरं बोलतात तिथले, संभाजीनगरचे माझ्या जिल्ह्यामधले पोरं आहेत तिथे, माझ्या मराठवाड्यामधले पोरं आहेत तिथे.
कोण कोण?
असं काय चुकीचं आहे ना तुमचं काम आहे?
अहो, चुकीचं काय नाही, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या नीट आधी. काय ते माहिती नीट घ्या माझ्याकडून पण आणि मग सांगा.
काय काय? हो, पूर्ण माहिती घेतलो मी. 5 पोरं इथे, 5 पोरांची माहिती पूर्ण घेतलो मी.
हां. कोण पाच पोरं गेले?
ते आपल्या महाराष्ट्रातले 5 पोरं इथं 20 ते 22 पोरं पाठवलं ना तुम्ही. तिकडे काम चांगलं आहे म्हणून पाठवलं गुजरातला म्हणतात. तिथे छोटे छोटे पैपा उचलायचं म्हणतात, मोठे मोठे अँगल उचलायला लावतोय म्हणे, असं पूर्ण स्पष्टपणे बोलतोय मग तो.
हं. हे कोणी पाठवलं त्यांना म्हणजे पहिले आधी मला ते सांगा.
तुम्ही काय तर 4 जण कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणतात ना, 4 जण पाठवलं म्हणतात. योगेश किरू प्रॉपर कुठे असता तुम्ही पुण्यामध्ये? तुम्ही
काय काय?
पुण्यामध्ये कुठे असता मला तुम्ही?
पुण्यात नाही, मी ठाण्याला असतो.
ठाण्याला असता का?
मग तुम्हाला नक्की कुठली काय माहिती पाहिजे ती पहिले मला नीट सांगा, मग आपण.
नाही नाही, तुमच्याकडेच काम आहे. तुम्ही 4 जण पार्टनर आहेत ना तुमचे, जे कॉन्ट्रॅक्ट घेता तुम्ही ते. मी ते विकासला पण फोन लावलो होता, तर तुम्हाला 2-3 वेळेस लावला होता फोन, तुमचं बिझीच लागतोय. ते मुलांचं काय आहे, ते पेमेंट देऊन टाका.
हां.
काय काय ते एक एक महिना काम केलं म्हणतात, त्यांच्या घरामध्ये काय तर प्रॉब्लेम चालू आहे म्हणतात.
कोण कोण मुलं सांगा ना मला, नाव तर सांगा तर मला समजेल ना साहेब.
मोहीन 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 नाव आहे त्याचं, मोहीन, विशाल मोहीन आणि त्याचे 5 जण, विशाल 5, त्याच्यासोबत आणखी 4 मुलं होते, ते सगळे जण बोलत होते मला.
विशाल मोहीन ना? विशाल मोहीन. ऐका, विशाल मोहीन सांगाय ना, विशाल मोहीन काय आहे ना ते पहिले आधी समजून घ्या नीट.
बर.
विशाल मोहीन हा जो माणूस आहे यांनी 11 तारखेला मागच्या जॉईन झालेला आहे.
हा. बर.
आणि आज 11 तारीख आहे.
बर.
त्याच्यातले कमीत कमी 15 दिवस साईटच बंद होती.
बर, मी काय म्हणतोय, त्यांचं किती 10 रुपये निघू द्या, 8 रुपये निघू द्या, काय ते पेमेंट शॉर्ट आउट करून देऊन टाकायचं.
बरोबर. हा. हम्म.
त्यांचं घरचं बघू द्या ना त्यांना. घरामध्ये काय तर प्रॉब्लेम चालू आहे म्हणा. तुम्हाला जर फोन केला तर प्रत्येक नंबर ब्लॉकमध्ये टाकायला म्हणतात तो.
हा, कोण नाही टाकत आहे ब्लॉकमध्ये.
कसं आहे माहिती आहे का, आपले महाराष्ट्रातले पोर आहेत ते, तुम्ही तिकडे पाठवलं त्यांना माहित नाही म्हणतात.
कशाला ब्लॉकमध्ये टाकणार साहेब? हा, मग असू दे, महाराष्ट्रातलीच असू दे, मी पण मराठीच आहे, त्या चांगल्यासाठीच नेला होता.
हो, तुम्ही मराठी आहे ना दादा, मी काय म्हणतो मराठी आहे ना, मराठी माणसाचं पण रिस्पेक्ट चांगल्या पद्धतीने थोडं ठेवत जावा तुम्ही.
हा, मग रिस्पेक्ट मी पण ठेवतो, पण ते नुसते.
त्यांचा रिस्पेक्ट कसं माहिती आहे का, आता तुम्ही त्यांना एवढं लांब पाठवलं, तुम्ही त्यांचं काय आता कोण बघणार तिथं, खरा काय झालं केलं बोलत त्यांना.
कोण बोललं? काल 4100 रुपये मी प्रत्येक दिवशी जेवण देतोय त्यांना.
तो मुलगा काय म्हणतोय, फक्त दादा मग आम्हाला फक्त संध्याकाळी फक्त खाण्यासाठी पैसे पाठवतो, नंतर ना फोन उचलत नाही आम्हाला.
संध्याकाळी फक्त खाण्यासाठी पैसे पाठवतो, बरोबर.
हम्म.
मग खाण्यासाठी जे पैसे पाठवतो ना, ते पूर्ण दिवसाचे पाठवतो मी. तीन वेळचं कुपन देतो त्यांना.
बर.
हा, अदानी म्हणून.
मी काय म्हणतोय योगेशराव, योगेशराव, मी काय म्हणतोय, त्यांचं काय ते विषय क्लिअर करून टाका.
हा, बरं, बोला ना.
तुम्हाला फोन करायला लावतो, त्यांचा नंबर ब्लॉक मधून काढा, त्यांचा काय ते विषय क्लिअर करून टाका त्यांचं.
आणि त्यांचं सगळे ब्लॉकमधून काढलेलं आहे, पण हजार फोन करायचे नाही सारखे.
हजार फोन करायचं नाही मला त्यांना, हातावर पोट असते दादा.
तो विशाल मोहीन आहे ना, ऐका, हातावर पोट नसतं, मग ते आधीच सांगायचं त्यांनी.
आता ऐकून घ्या तुम्ही, ऐकून घ्या, ऐकून घ्या, एक चुकतंय तुमचं, जे हातावर पोट असतं ना त्यांना माहित असते पूर्ण टोटली गोष्टी.
आधीच त्यांना सगळ्या सांगितलेलं, कल्पना दिली होती.
आता तुम्ही त्या कंडिशन मध्ये तुम्ही असतात ना, तुम्हाला माहिती असेल.
काय रोजंदारीवर घेतलेलं नाही, ऐकून घ्या, ऐकून घ्या साहेब. हा, मला पण माहिती आहे, मी पण राहिलो तिथे.
हा मग.
ऐकून घ्या. पण हे बघा, कुठलीही कंपनी एक महिना कंप्लीट झाल्यावर 10 दिवसांनी पगार देते.
हं. बर.
एक महिना कंप्लीट झाल्यावर लगेच त्या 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 दिवशी देते का पगार, मला सांगा.
पेमेंट झालं तर प्रत्येक तारीखनुसार पेमेंट देऊन टाकतात ना कंपनी. कंपनी प्रत्येक प्रत्येक पेमेंट रिलीज करून टाकतात, तर ते तर काय.
40 दिवसांनी ना, 40 दिवसांनी ना, ऐका ना, मग 40 दिवसांनी ना, त्याला लागून किती दिवस झाले? आज एक महिना झाला, आज 30 दिवस झाले.
ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. मी काय म्हणतो योगेशराव, त्यांचं काय ते विषय क्लिअर करून टाका त्यांचं.
आणि काल त्यांनी तिथे अगदी आत्महत्या करण्यासारखं हे फोटो बिटो काढून पाठवले.
बघा.
हा, ती किडनॅपिंग मला केली. ते कोणावर कोणाला काय सांगायचं?
मग तेच म्हणतोय, तर एवढं मोठी गोष्ट व्हायला म्हणल्यावर चुकीचं आहे ना. त्यामुळे तुमचं पण नाव खराब खराब होऊ शकतो. त्यापर्यंत तुम्ही तिथपर्यंत जाऊ द्यायचं नाही गोष्ट काय.
नाही ना, मी ठेवलेलंच नाही त्यांना.
हा.
त्यांना मी सांगितलं तुम्ही घरी या, तुम्हाला आता मी 10-15 हजार रुपये पाठवतो बोललो.
हम्म.
तो तो येत नाही, एकतर निघत नाही तिकडून.
बर.
त्याचं भाचीचं लग्न आहे बोलतो. तो भाचीचं लग्न आहे तर पैसे घ्या आणि जा ना मग, नाही राहायला जमत तर तिकडे.
मी तुम्हाला त्यांना फोन लावायला लावतो, काय ते विषय क्लिअर करून टाका.
मग
तुमच्यावरती बघू, तुमचं नाव खराब व्हायचं काम याच्यामध्ये.
काय, तुम्ही पण सांगा, एक महिना झाल्यावर त्याच दिवशी कोण पगार देतं का? 10 दिवसांनीच देतो पगार.
हो हो, तुमची गोष्ट मी आग्री आग्री करतो, बरोबर मान्य करतो तुमची गोष्ट, पण त्यांचा फोन.
हा, मग त्यालाच विचारा तुम्ही किती तारखेला जॉईन झाले.
हो दादा, ठीक आहे, मान्य करतो.
मग तुम्ही सांगाल त्या दिवशी मी पगार देतो का?
हो ठीक आहे, चालतंय.
नाही दिला तर बोला.
मी काय म्हणतोय, त्यांना तुम्हाला फोन करायला लावतो, काय ते विषय मिटवून टाका त्यांचं.
हा, मी तर बोलतोय त्याच्याशी, दुपारी पण बोललेलो आहे. ब्लॉक कशाला करेल?
ठीक आहे, फोन करायला लावतो, काय ते देऊन टाका त्यांचे.
हा, ठीक आहे. सांग.